आपल्या दत्तधाम सरकारमध्ये येऊन खरोखरच प्रार्थना, संकल्प आणि अभिषेक हे आम्ही शनिवारी रात्री आल्यानंतर आज 3 दिवस झालेत मला वाटतं. संपूर्ण आणि सर्व लोकांचे एवढे भक्त येतात, या भक्तांची सर्व सोय आज आपण राहण्यापासून खाण्यापासून सगळीच व्यवस्था तुम्ही पाहिलेली आहे. आणि एवढी भक्ती हे अशी कुठेही पाहायला मिळत नाही आहे. आणि महाराजांच्या बोलण्यानेच माणसं ऑटोमॅटिकच मोकळी होतात. त्यांचे एवढा त्याग असं त्यांचा आहे. त्यांचे यूट्यूबला आम्ही पाहिलं, 14-14 तास त्यांनी ध्यान धारणा केलेले आहे एका जागेवरती बसून. आणि त्यांचं एवढं सर्व भागामध्ये ते प्रसिद्ध झालेले आहेत. ह्या इथंच आता आपण गाणगापूरला जातो, ते स्थान इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये संगमनेरमध्ये तयार केलं आहे, वडगाव पान येथे. मी महाराजांना खूप धन्यवाद देतो की आपण ही जी सर्वांची सेवा करताय. आज गोरगरिबांच्या सर्वच फार अशिक्षितपासून सुशिक्षितपर्यंत वकील, डॉक्टर, शिक्षक सर्व क्षेत्रामध्ये येणारी मंडळी मी पाहतोय. आणि इथं कुठलं बाकीच्या काहीच कुठल्या गोष्टी इथं फापट पसारा कुठलाच नाही आहे. आपण जे करताय, जे बोलताय ते खरोखर 100% सर्वच माणसांना गुण येणार आहे. आणि असंच आपल्या हातून सेवा घडो. कोणीतरी या जसं माऊली तुकोबाराय देहू आळंदीमध्ये आले, तसे आपण ह्या संगमनेरमध्ये वडगाव पानमध्ये आपण जन्म घेतला आहे. हा तुमचा काहीतरी पूर्वजन्माचे पुण्याई आहे, म्हणून तुम्ही ह्याच्यामध्ये येऊन सर्व गोरगरिबांची सेवा करता. आणि ते बी अल्पदरामध्ये, कोणालाही कुठल्याही प्रकारची शक्ती नाही आहे. सर्वच जण जे मी पाहतोय सर्वजण खुश आहेत. आपल्या सर्व कुठलंही क्षेत्र तुम्ही सोडलेलं नाही आहे. आरोग्य असेल, शिक्षण असेल, धार्मिक असेल, सर्वच बाजू आपण गोरगरिबांना पटवून सांगता. ह्या गुरुदत्त धाम सरकारला माझं शतशः प्रणाम करतो आणि आपली सेवा अशी चालू राहू द्या.
सरकार की.